बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी कुठल्या मतदारसंघाचा सर्वात अगोदर निकाल लागणार व कुठला मतदारसंघ शेवटी निकाल लागणार तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यात एकूण सहा मतदारसंघ आहेत. परळी, माजलगाव, आष्टी, केज, गेवराई असे एकूण हे सहा मतदारसंघ आहेत. ह्या सहा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाल्याचे आपल्याला देखील पाहण्यास मिळाले आहे. ह्या सहा मतदारसंघापैकी सर्वात प्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी मतदारसंघाचा सर्वाधिक निकाल लवकर लागणार आहे, कारण परळी मतदारसंघामध्ये एकूण सव्वीसच फेऱ्या राहणार आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्यातील सर्वात प्रथम निकाल लागणारा तो मतदारसंघ राहणार आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव मतदारसंघाच्या एकूण अठ्ठावीस फेऱ्या राहणार आहेत. त्यामुळे माजलगाव मतदारसंघाचा देखील लवकरच आमदार कोण होणार आहे ते देखील कळणार आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे गेवराई. गेवराई मतदारसंघाच्या एकूण एकोणतीस फेऱ्या राहणार आहेत. त्यामुळे गेवराई मतदारसंघाचा देखील आमदार लवकरच आपल्याला कळणार आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बीड. बीड मतदारसंघात एकूण एकोणतीस फेऱ्या राहणार आहेत. त्यामुळे बीडचाही आमदार कोण होणार आहे हे देखील लवकरच कळणार आहे. तर त्यानंतर केज मतदारसंघ येत आहे. या केज मतदारसंघात एकूण तीस फेऱ्या होणार आहेत. तीस फेऱ्या झाल्याच्या नंतर केजचा देखील आमदार कोण असणार आहे हे देखील चित्र स्पष्ट होणार आहे. आणि सगळ्यात शेवटी ज्या लोकसभेला झालं आहे तेच विधानसभेला देखील होणार असल्याचं आष्टी मतदारसंघामध्ये देखील पाहण्यास मिळत आहे. कारण ह्या ठिकाणी अतिशय अटीतटीची लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. कारण महायुती विरुद्ध महायुती अशी लढत असताना देखील अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार मेहबूब शेख ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. ह्यामुळे आष्टी मतदारसंघाचा सर्वात शेवटी निकाल लागणार आहे. कारण आष्टी मतदारसंघामध्ये एकूण बत्तीस फेऱ्या होणार आहेत. या बत्तीस फेऱ्या पूर्ण झाल्याच्या नंतर आष्टी मतदारसंघाचा भावी आमदार कोण असेल हे चित्र स्पष्ट होणार आहे. असे बीड जिल्ह्यातील हे सहा मतदारसंघ असून ह्या सहा मतदारसंघात सर्वाधिक अधिक परळी, त्यानंतर माजलगाव, त्यानंतर गेवराई, त्यानंतर बीड, त्यानंतर केज व त्यानंतर आष्टीचा असा निकाल लागणार आहे. निकाल पाहण्यासाठी व सकाळी आठ वाजल्यापासून हे निकाल आपल्याला पाहण्यासाठी ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही अपडेट देत राहूत. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.